नमस्कार मित्रांनो, जय हरी. तर आम्ही चाललो ढोरं नेऊन घालण्यासाठी डोंगरात. हा ह्यो तानाजी आहे. हा मट्टू आहे, मट्टू. नाव त्याचं मट्टू आहे, उर्फ गोटू. <laughs> तर चला, तर तुम्हाला आज आमच्या डोंगराचं लोकेशन दाखवतो.
नाही नाही,
दिलों पे छा जाते हैं ये बादल काले काले, चलो एक दूसरे को करे रब को हवाले. आवडी हन्नारा तान्या. अरे हन तिला. नाही येती रे, येती ना. तिच्या आईला म्हणूनच मागा सोडून टाकीतो का तू गाय मा. हा येती रे ती. अरे इकडं ना, इकडं ना, घाटाला लाव, घाटाला लाव. तर मित्रांनो, चला तर आज तुम्हाला आमचा पुरा डोंगर दाखवतो, कसं लोकेशन आहे. आवडलाच लाईक, कमेंट, सबस्क्रायबर नक्की करा मित्रांनो, फॉलो करा.
चल जाऊ द्या तिकडे, तो नाही येत.
ताने हाय हाय कर.
हाय मित्रांनो.
हाय हाय कर रे. अच्छा.
आणला काही नाही झालं फोनाला टेस्ट नाही.
मित्रांनो, मोबाईल पडला होता, गेला, फुटला होता आता मोबाईल. अय गोटू, हाय कर.
हाय हाय गाइस, आमचे आज ढोरं चारायला निघले. हाय, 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 हाय. हाय, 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 हाय.
दटव तिला, दटव.
अरे ता गोटू, रात्री पाऊस होईल एखादा मला आज निघतील बरं का पुढं.
तू ना.
हां.
हे ना तू ना.
ह. तर मित्रांनो, ही काल ही गाय चुकली होती आमच्यावाली. तर काल व्हिडिओ मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, पण नेमकं मोबाईलचं चार्जिंग संपली होती, त्याच्यामुळे मोबाईल स्विच ऑफ होऊन गेला होता.
आली ना.
हा.
नाही नाही, तुम्ही खाली ना.
अहो, तू खाली नाही ना, इकून नाही तू.
अकल वाटते.
ए, ती खाली पडल ना.
खाली.
ए, खाली जाती रे.
येते रे मला.
नाही रे.
काल बरोबर असते गावडा मागे.
गावड्या माग आलती ती द्वारामध्ये जाईल चुकून तान्या. काल काल किती अवकाळ झाली मली गोटू.
आवडी.
ला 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 ली ला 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 ला.
फोन उचल ना. कोणाच फोन आला?
हॅलो.
हा.
हा. चल.
शिंगोडी.
सगळं. होंड्या.
चालू आहे फोन. आण ना इकडे.
तर चाल चाल.
हॅलो. नाही. हा. फोन नव्हता लावला. काय माहित, लागला असेल एखाद्या वेळेस खिशात बिशात. हां.
इकडे शेटकुडे आल्या. पुढे गेल्यावर मग खोलून घेतील ते.
ह!
हे! धरा दाजी.
काय?
कवट का म्हटलं दाजी?
काय त्या काल लय दिवसात दिसत रे ते.
हा, दाजी पडले ना. ऐ!
कुठे आहे चौथ्या चाल?
आता निघेल असेल.
हो!
बाई थोडं.
अरे वंडी वंडी, अरे अरे बघ ना.
आणि ना.
दान का देतील?
खालू आता द्या तिला एक दणका का. चालू काही?
चालू आहे ना. हे काय?
हेलो गाइस, ये देखो हमारा इधर से रास्ता है.
लाईक फॉलो करो. हा.
सब्सक्राइब करो.
काय करो?
सब्सक्राइब.
काय करो?
सब्सक्राइब. ये देखो गाइस, हमारे हमारे गैंग में ऐसे ऐसे छुतुंदर छुतुंदर लोग मिलते रहते हैं रास्ते में. इधर से क्या गए?
आवड आवड.
हा, दाखवा दाखवा चांगलं, सारखं सारखं. हा, पाहिलं ना किती उच्च डोंगर आहे आमचा, नाही का?
बघू शकता किती उंच डोंगर आहे. अजून वरती, खूप वरती जायचं आहे आम्हाला गाया घेऊन मित्रांनो. हा, अरे हिला कडो चालय खाली.
काय रे?
ही मारी तरी तिला.
तिला मग तिला असं करायचं. हे! ल, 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 ल,
चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे कहीं खो जाता हूँ मैं.
ठीक आहे,
शिंगोडे, अरे इथं लय अवकाळ होते गायाच्या. सारखा त्यांनी खुरा तान्याजी, तानाजी.
हो.
चलू दे.
हा, इडून आपला खालचा नजारा दाखवा बरं.
इकडून खालचा नजारा दाखवायचा का? ओके, तू म्हणशील तसं तानाजी. तर मित्रांनो, बघू शकता खालचा आमचा निसर्गरम्य वातावरण. ते बघू शकता, आमचं गाव आहे तिकडं, खूप लांब आहे. एवढं लांब काही ढवळं ढवळं हे लांब दिसू शकत नाही. तर हे बा आमच्यावाल्या इथं जंगलात राहतो मित्रांनो आम्ही. रात्री रात्री वाघाने खूप त्रास दिलेला आहे आम्हाला. हो का नाही रे तान्या?
हा.
कसं आरडत होतं रात्री मग वाघ?
लय बेकार. तीन होते फार.
ला ला ला.
फक्त तूच तू मना दिल मा.
अरे बाप.
नाही मना नशीब मा, फक्त तूच तू.
तर मित्र हो, व्हिडिओ पूर्ण बघा. खूप अजून तुम्हाला खूप अजून डोंगर दाखवतो.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
अजून खूप पुढं मजा येणार आहे व्हिडिओ. इथं खूप लांब लोक दिसतो मित्रांनो इथून. बजाव रे ढोलकी. काय ताने, काय काय हे गाणं? काय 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 याचं काय बाजावर काय काय म्हणतात ते? हे गाणं नाही का असं बाजार काय म्हणतात ना ते? वाजव रे काय म्हणतात ना?
वाजव रे बबल्या.
नाही रे.
पाहिलं का कसे नाचू राहिले पोरं? पाहिलं की दाजी, पोरं कसे नाचू राहिले पाना.
फोड रे एवढं आता काय कवट काय काय ते फोड ह्याच्यावर.
दाजी, तुमचं येस.
किसने लिखा रे मेरा नाम काही? हे फोड ना. अरे खायचं गोटू कवट. हा धर, अरे धर रे, धर धर रे. अर्ध घे, वरचं घे, वरचं घ्या ना.
ती वर काय आहे?
नाही, हे घे अजून त्याच्यातून काढ ना, त्याच्यातून काढ ना, त्याच्यातून. बास ना, मला ठेव ना काही. खराब तर नाही रे?
मला तेच अंदाज वाटतोय.
खाऊन पाय बरं या इकडं.
खाऊन पाय तू.
ये बाई, मी खातो. हम्म, हम्म.
हम्म?
खराब आहे रे. त्या दिवशीच लय भारी लागलं पण का रे, मी अक्का खाऊन घेतलं. लय गोड आहे किती खाऊ.
ती दोरी कापून टाक रे. हा?
हम्म?
ती दोरी कापून टाक तुला धर.
थांब, ते हाती नाही लागणार पण. अरे गायकवाड वर चढली.
एवढी.
अय! त्याच्यामुळेच पळती गाडी ती. ती गाय लय मोकार लावडी चिरती. हा तर तर गाईस बघा, आम्ही किती उंच आलेलो आहे. अजून वर उंच जायचं आहे. तर तुम्हाला धबधबा दाखवतो.
तुम्ही दिसणार. घनो चोखो. अरे बापरे, ढोरं गेले वरती मित्रांनो, मी आलो खालती. अरे बाबा बाबा बाबा, खूप उंच आहे. इकून आली ढोर. काय काय?
शिंगी रे शिंगी.
शिंगी म्हणजे हुंडी काय गेली का? ती येते बरोबर, चल.
त्या वाट रस्त्याने.
हा, येईल ती, चल.
चल.
येते बरोबर ती. ते धर्माप्पाला भेटावं लागेल. धर्माप्पाची एक गाय राहिली तिकडे, ते आपल्या गायवानीची म्हणते मी.
जशी गाई ती मालेश्वरीच्या खुशी.
अ धर्माप्पा, कोणची गाय मारवाली रे?
तुझी.
यायला तुझ्या आईच्या दासा का तुझ्या गाय, तुझी गायला मारलं ना आता.
तुझ्या.
हा! वाजव रे भाऊ ढोलक्या, ते गाणं लाव रे.
नाही ना.
त्याच्यावर सर्च कर ना, वाजव रे भाऊ ढोलक्या, ढोलक्या म्हण त्याच्यात, वाजव रे भाऊ ढोलक्या. लावू गोटूला नाचायला, डॅन्स करायला.
जबरू भाऊ ढोलक्याचा.
तर मित्रांनो, खूप झाडी इकडं. तर इकडं वाघ बीग राहतो. वरून रात्री आमच्या कोप्या इकडं, झोपड्या इकडं उतरून येतो. तर अरे अरे गायालाच मारी त्या रे, एकूण नाही राहिला.
गावडी ध्यानावर नाही
तू गावडे बी दुसऱ्या गायाला मारिती, मग ती म्हणून मारिती.
दुसऱ्या गावाला नाही मारत.
अय अय माल गोरा रे.
ते ते घुसलं दगडाकडे.
घुसलं होतं का? 100%. अरे ते वाघ घेईल खाऊन त्याला, त्याच्यामुळे मी त्याला इकडे घेऊन येतो रे.
चालतच नाही पण.
अरे ते वाघ आहे ना, लय दांगड लावेल ना बाबा. हम्म.
गावडी रे.
कोणची गावडी?
एक शिंगी.
प्रिय, यो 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 वंडी यो.
वैर नाही असं सँडो असं जाय.
पुढे.
त्या इकडे जातं असं जायचं.
अशी ज्ञानावर त्या तिकडे काढून पार.
नाही ना, त्यांना असं इकडे काढायचं.
तर मित्र तर ओके, बाय बाय, भेटू पुढल्या व्हिडिओत. Bye bye, Tata.